You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांची बदनामी करणाऱ्या प्रवीण गीते चाबुकस्वार गुंजाळकर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. विकासाच्या मुद्द्यावरून लक्ष भरकटण्यासाठी राष्ट्रवादीच्या आजी माजी आमदार पिता पुत्रांकडून षडयंत्र, काँग्रेसचा आरोप. शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी शहरातील नामवंत व्यापारी उद्योजकांना ब्लॅकमेलिंग केले, खंडणी मागितली, अवैध धंदे करणाऱ्यांकडून पाकिटे घेतले असे म्हणत बदनामी केल्याप्रकरणी इसम नामे प्रवीण शरद गीते राहणार विखे पाटील फाउंडेशन समोर निंबळक तालुका नगर, सागर चाबुकस्वार राहणार भिंगार, सूरज गुंजाळ राहणार बोल्हेगाव यांच्या विरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशन येथे काळे यांच्या फिर्यादीवरून कलम एकशे पंचावन्न फौजदारी दंड संहिते अंतर्गत भादवी कलम पाचशे प्रमाणे गुन्हा नोंद क्रमांक चौऱ्याण्णव दोन हजार चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किरण काळे यांनी फिर्यादीमध्ये म्हटले आहे की प्रवीण गीते यांनी म्हटले आहे की किरण काळे एका सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या मालकाला ब्लॅकमेलिंग करून खंडणी मागत होते. काही दिवसांपूर्वी मुख्याध्यापक हेरंब कुलकर्णी सर यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. त्यावेळी काळे यांनी एका मटका अड्ड्यावर स्टिंग ऑपरेशन केले. काळे यांनी अवैध धंदे करणाऱ्यांकडून पाकिटं घेतले आणि आपले शौक पुरे केले. काळे यांनी शहरातील नामवंत व्यापारी उद्योजकांना विविध प्रकारे ब्लॅकमेलिंग करून पैसे मागितले असे म्हणत काळे यांची बदनामी केली. तसेच प्रसिद्धी पत्रक जारी करत काळे यांचा एखादा अवैध व्यावसायिकाला टार्गेट करून बाकीच्या अवैध व्यावसायिकांकडून पाकिटं चालू करून खाजगी शौक पूर्ण करून घेण्याचा व्यवसाय आहे असे म्हणत किरण काळे यांची बिनबुडाची धांदात खोटी नाटी वक्तव्य करून प्रवीण गीते यांनी नाहक बदनामी करत प्रतिमा मलिन केली. काळे यांची बदनामी केल्याप्रकरणी पोलिसांनी गीतेसह चाबुकस्वार गुंजाळ यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती देताना काँग्रेस कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे म्हणाले की विकासाच्या मुद्द्यावर लक्ष भरकटण्यासाठी शहर राष्ट्रवादीच्या आजी माजी आमदार पिता पुत्रांकडून आधी राष्ट्रवादीतील कार्यकर्ते, त्यानंतर काँग्रेस पक्षातील गद्दार फुटीर यांना पुढे करून सातत्याने षडयंत्र रचले जात आहे. शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील नागरी प्रश्नांवरती सातत्याने आंदोलने सुरू आहेत. सातशे अठ्ठ्याहत्तर रस्त्यांच्या कामामधील सुमारे दोनशे कोटींचा घोटाळा काँग्रेसने बाहेर काढला आहे. कामगार, व्यापारी, उद्योजक, युवकांचे प्रश्न घेऊन ते लढत आहे. या विकासाच्या मुद्द्यांवरून लक्ष भरकटण्यासाठी दररोज त्यांच्यावर आणि काँग्रेस कार्यकर्त्यांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याची आरोप करून चारित्र्य हनन करण्याची मालिका सत्तेचा गैरवापर करत राष्ट्रवादी कडून सुरू आहे. माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली हे षडयंत्र शहर काँग्रेस म्हणून पाडेल. शहर विकासासाठी आणि शहरातील राजकीय गुन्हेगारी दहशतीचा समूळ नायनाट करण्यासाठी याहीपेक्षा तीव्र लढा शहरात काँग्रेसच्या वतीने उभा केला जाईल असे उबाळे यांनी स्पष्ट केले आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.